ज्येष्ठ समाज सेवक पद्मभूषण,अण्णा हजारे यांनी कमांडो गौतम धवने यांच्या कामाची पावती म्हणून राळेगण सिद्धी येथे माहिती अधिकार नागरिकांचे दुसऱ्या महाअधिवेशनात महाराष्ट्रातील उत्कृष्ट माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील उत्कृष्ट माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून कमांडो गौतम धवने यांना राळेगण सिद्धी येथे ट्रॉफी देऊन सन्मानित.
तुमच्यापैकीच कोणीतरी या ट्रॉफीचा मानकरी आहे, पण नक्की कोणाची आहे हेही मोठं रहस्य आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की लकी ड्रॉ मध्ये माझं नाव निघावं. आणि या ट्रॉफीचे मानकरी आहेत कमांडो गौतम धवने सर. यांनी पुढे यायचं आहे आणि महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट RTI activist पुरस्कार शासकीय सेवेत असून सुद्धा त्यांनी हा स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. गौतम सरांचं प्रमाणपत्र द्या. गौतम धवने सर हे कोबरा कमांडो आहेत आणि जळगाव.